लोकांचं लक्ष विचलित करायचं म्हणून असे बेताल विधानं रोहित पवार करतायत असं माझं मत आहे.
सर, आपण तलाठी भरती प्रकरणामध्ये सांगितलं की मी अशा धमक्यांना घाबरत नाही किंवा किती गुन्हे दाखल झाले तरी मी घाबरत नाही. काय सांगाल?
नाही, असं आहे की गुन्ह्याच्या संदर्भात हा काही मुद्दाच नाही आहे. तुम्ही जे बेताल वक्तव्य केलेले आहे, तुम्ही एकदा वक्तव्य केल्यानंतर जाहीरपणे पुरावे मांडा ना की तुम्हाला विरोधी पक्षाचा तुम्ही तुम्ही कोणाचे नातू आहेत म्हणजे तुम्हाला काही ते लायसन्स मिळालं नाही आहे. पूर्वी आजोबा कधी कधी अशी विधान करायची, पण मला वाटतं नातवाने जो परंपरा पुढे चालू ठरवलेली आहे, तुम्ही भान ठेवलं पाहिजे विधान करताना. तुम्ही माध्यमाशी बोलता पुरावे द्या, एवढीच माझी अपेक्षा आहे. आम्ही ऑलरेडी आमच्या महसूल विभागाच्या मार्फत गुन्हा दाखल करण्यासंदर्भात कार्यवाही सुरू केलेली आहे आणि त्यामुळे तुमच्याकडे पुरावे असतील तर पुरावे द्या, नाही तर जी काही उद्या कायदेशीर प्रक्रिया आहे त्याला सामोरे जा.
मनोज जरांगेंनी आज परत आरोप केले की अ, सरकार कुठेतरी गडीचं राजकारण खेळते आणि कुठेतरी आंदोलन चिघळण्याचा प्रयत्न करते.
असं आहे की मनोज जरांगे पाटील त्यांना खरं म्हणजे समाजानं फार मोठं आदरस्थान दिलं होतं, पण मला आता असं वाटायला लागलंय जरांगे पाटलांना मला सांगितलं पाहिजे की मी म्हणजे मराठा समाज आहे हे त्यांनी डोक्यातून काढलं पाहिजे. आता मराठा समाजाच्या भावनेशी खेळायचं बंद केलं पाहिजे. तुम्ही जे बेताल विधान आदरणीय आमचे नेते फडणवीस साहेबांच्या बाबतीत केलंय हे कोणत्याही शिष्टाचाराला धरून नाहीये. मला वाटतं आजच्या संस्कृतीला धरूनच नव्हतं ते. आणि तुम्ही इतक्या बेफाम म्हणून कामाला लागला. अरे इथं विधानसभेच्या दोन्ही सभागृहानं, विधान परिषदेच्या दोन्ही सभागृहानं आरक्षण देण्याचं मान्य केलंय, आज आपण जी आर काढले, आता तुम्हाला मान्य नाही आहे म्हणजे काय समाजाला मान्य नाही असं नाही ना. तुम्ही तुम्ही म्हणजे समाज नाही आहे. तुम्ही तुम्हाला आम्ही आंदोलनाकरता पाठ समाज मराठा समाज म्हणून तुम्हाला लोकांनी पाठबळ दिलं, पण आता मला वाटतं तुमचं तुमचं खरं रूप जे आहे की तुम्हाला ह्या मराठा समाजाच्या भावनेवर, त्यांच्या भावनेवर आरूढ होऊन तुम्हाला स्वतःचं काही इंगित साध्य करायचं आहे, पण मराठा समाज एवढा भोळा नाही आहे. तुमच्या आता कोणत्याही प्रलोभन, कोणत्याही तुमच्या काय भूमिकेला समाज बळी पडणार नाही. प्रसंगी त्या समाजाला समाजाच्या बाबतीमध्ये ती जागृती करण्याचं काम सुद्धा मी घ्यायला तयार आहे.
बरं, राजकीय
कुठेतरी एस I टीची आंदोलनासंदर्भात नोंदी आहे, तर जे लाठीचार्ज झाला होता त्याच्या संदर्भात देखील चौकशी करण्याची मागणी आहे.
म्हणजे मागणी योग्यच होती ना. शेवटी म मनोज जरांगे कोणाची स्क्रिप्ट वाचतात? मी कालच सभागृहात म्हटलंय की तुम्ही तुतारी वाजवता, हातात मशाल घेतलेली आहे. कारण दुर्दैवानं ज्यावेळी घटना घडते एका दिवशी दगडफेकीची, दुर्दैवी घटना होती, लगेच आपले जाणते राजे जातात, लगेच शिवसेनेचे नेते जातात, उद्धव ठाकरे जातात. हे कशाच होतं काय? हे फुल्ली ऑर्केस्ट्रेट आणि प्लॅन होतं असं समोर यायला लागलेलं आहे. म्हणून जर तुम्ही त्यात नाही आहेत मग घाबरण्याचं कारण नाही. म्हणून एस आय टी असं नेमलेली आहे की यांच्या स्क्रिप्ट कोण लिहितं, यांचे मोबाईल रेकॉर्ड्स तपासावं लागतील, यांच्यामागे कोण षडयंत्र रचलेलं आहे, त्या रात्री म्हणून मनोज जरांगेच्या घरी कोण गेलं होतं, त्यांना कोणी आणून परत बसवलं उपोषणाला, याची सगळी चौकशी व्हायला पाहिजे ना. हे दूध का दूध आणि पाणी का पाणी झालं पाहिजे, ही शासनाची भूमिका आहे.
सर, शेवटचा प्रश्न, अधिवेशन सुरू आहे, कुठेतरी विजय वडेट्टीवारांनी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांवर टीका केली आहे. संपूर्ण तिजोरी जी आहे ते या तिघांनी सगळं खाल्ली आहे, शेतकऱ्यांसाठी काय उरलं नाही.
असं आहे की विजय भाऊ माझे जुने मित्र आहेत, मला त्यांना काय सल्ला द्यायचा आहे की आपण आकडेवारी नीट वाचली पाहिजे. दोन हजार बावीस पर्यंत पासून तर आता सरकार आल्यापर्यंत जवळजवळ चौदा हजार कोटी रुपये आपण शेतकऱ्यांच्या मदतीकरता आपण दिलेले आहेत. माझ्या जिल्ह्याचा आकडा माझ्याकडे नाही, आता मी नगर जिल्ह्याची माहिती देऊ शकतो.
सहाशे अठरा कोटी रुपये.
हां, सहाशे अठरा कोटी रुपये इकडे नगर जिल्ह्याला मिळालेले आहेत, ते शेतकऱ्याच्या खात्यात गेलेले आहेत.
सहाशे अठरा कोटी.
त्यामुळे विना विरोधी पक्ष नेत्याची गरीब पक्षाचे मला वाटतं ते जे पद आहे त्याची आता गरिमा विजय भाऊनी कमी करू नये. कारण दुर्दैवानं जे सिनियर काँग्रेसचे पुढारी आहेत ते मूळ चुपे साधून बसलेले आहेत. कालही बाळासाहेब थोरातांनी काही आरोप केला वाळूचा महसूल कमी झाल्याचा. खरं म्हणजे बाळासाहेबांना मला असं दिसतंय की त्यांना मिळणाऱ्या वाळू माफियाकडून मिळणारा महसूल कमी झालेला आहे, सरकारच्या महसूल काही परिणाम झालेला नाही आहे.
अ, काँग्रेसचे काही नेते आणखी संपर्कात असं बोललं जातं भाजपच्या वाटेवर.
नाही, आता ही निरंतर चालणारी प्रक्रिया आहे. माननीय अशोकराव चव्हाण साहेब आले, आता आणखी आदरणीय मोदी साहेबांचं नेतृत्व आता जगाने मान्य केलेलं आहे, त्यामुळे राज्यातल्या काँग्रेस नेत्यांनी मान्य करणं काही नवीन नाही आहे.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.